लोणी बुद्रुकच्या ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रोत्सवास भक्तिमय वातावरणात प्रारंभ. नामदार विखे पाटील यांच्या हस्ते महाआरती संपन्न. Zunjhar News. लोणी बुद्रुक गावचे ग्रामदैवत आणि लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या श्री म्हसोबा महाराजांच्या पारंपरिक यात्रोत्सवास गुरुवारपासून मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. या पवित्र उत्सवाच्या शुभारंभाप्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी सपत्नीक उपस्थित राहून श्रींची महाआरती केली. पहाटे श्रींच्या महाअभिषेकाने यात्रोत्सवाची विधिवत सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नामदार विखे पाटील यांनी श्री म्हसोबा महाराजांचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांनी लोणी बुद्रुक गावासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी श्रींच्या चरणी प्रार्थना केली. शेतकऱ्यांचे पीक पाणी चांगले होऊ दे आणि सर्वांच्या जीवनात आनंद येऊ दे, असे साकडे त्यांनी यावेळी घातले. दरवर्षीप्रमाणे यंदाही लोणीतील ग्रामस्थांनी एकजुटीने आणि अत्यंत शिस्तबद्धरित्या या उत्सवाचे आयोजन केले आहे. श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रेसाठी केवळ जिल्ह्यातूनच नव्हे, तर संपूर्ण राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने लोणी बुद्रुक येथे दाखल होत आहेत. भाविक दर्शनासाठी रांगा लावून आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी श्रींच्या चरणी मंगल कामना व्यक्त करत आहेत. या मंगलप्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब मस्के यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण गावात उत्सवाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून श्री म्हसोबा महाराजांच्या नावानं चांग भलं च्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला आहे.